गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ झालेली आहे. बघा वातावरण, ऊन तर इतकं सकाळ सकाळच इतकं लागतंय की मापच नाही. आणि सकाळपासून जी उकराय चालू होत्यात आमच्या झाडांची बुडं, ती संध्याकाळी झोपच तरच एक सुद्धा नीट नसेल ठेवलं. जिथं पाणी सोडून तिथं उकरायचं. हो का शेजावर झाडाखाली झोपले ती. इथं तरी एक उन्हात पसरले, पण दुसरं काय आणि झाडातच असेल ती. पण इकडून जी सुरुवात करतात नाही, इकडं सावलीला झोपले ती शेवट त्या रस्त्याच्या टोकापर्यंत जातात उकरीत उकरीत. शेजवार झाड आणि थोडी बुडं मोकळी झाली की लगेचच होतं या काय ती सुकत्यात. ज्ञानेश्वरी इकडे ये. असं सकाळचं मस्तपैकी वातावरण झालंय. सकाळ सकाळी या तुम्ही पण चहा प्यायला मस्त. आत्यान बापू गेलेत वाजायला. मी माझं मी जाणार आहे आता कपडे धुवायला. कपडे धुवून स्वयंपाक करायचा आहे मस्तपैकी.
काय करते ग मम्मी?
धुणं धुणं नको का धुवायला? धुणं कोण धुवायचं? आपल्यात काय वॉशिंग मशीन आहे का धुणं धुवायला?
हा,
धुणं धुतल्याशिवाय तर दुसरं काम होय नाही. गुरांची झालोड झाली, खाया टाकलं, धार काढली, हो धुणं धुसतर तर त्यांचं खाया संपलं पुढचं.
तू आज साडीवर ड्रेसवर कशी आली?
घाला म्हणलं एखाद दिवशी कवा तरी ड्रेस पण घालावा, रोज साडी साडी म्हणून आज ड्रेस घातलाय.
हम्म.
का ग, माझा ड्रेस तुला घालायचा होता का?
नाही विचारलं. नाही, रोज साडी घालत होती, आज ड्रेस कसा घातला?
मग हा घातला, मला वाटलं घालावं म्हणून. आता मला लय आणणार आहे ड्रेस नाही तुझी.
नाही का तू मग तुला जाणते आणि ते पप्पा म्हणतात मग मम्मीची घाल, तुला कपडे जाणार नाही.
हा तू माझं घाल, मला मी नवीन आणते आता, तसंच करते आता.
नाही, मला आणायचे तर
चल अजून स्वयंपाक करायचा आहे. परदेशीने धुणं वाळू घालून आता एकदा गुरांना खाया टाकायचे आणि स्वयंपाकाला लागायचे, चपात्या करायच्या, भाजी करायची, काहीच नाही केलं. गुरांचं आवरून कपडे धुतीये.
मला सांगू का कसले कसले कपडे आणायचे तर?
हा
हो, मला एक क्रॉप टॉप आणायचा आहे, एक परत क्रॉप टॉप, परत एक फुल बाह्याचा आणायचा आहे आणि एक शॉर्ट पण आणायचा आहे.
ती कसला असतो? बर आणू की. हो आणू आणू. जा आता कामाचं बघ, दूध घालायला यायचं, त्या पोराला दूध घालायला लाव, किती उशीर झालाय.
हां, एक परत कार्गो पॅन्ट एक आणणार आहे मला, कार्गो पॅन्ट आणि हां
जा पळ. हा हो हो आणायचं. जा त्या पोराला उठून म्हणा मम्मीने सांगितले लगेच दूध घालायला जा. जा.
बरं बरं झालं धुवून.
सांडगं
सांडग्याची भाजी अजून उशीरच झाला.
सांडग सांडग काय भाजी.
खाली बसता का?
अयो, का ग म्हणते, हाय की मी हाय,
नाही दिसत नाही ते.
हो हाय हाय.
मी हाय.
नाहीतर तुम्हाला कुठं सोडून द्यायचे आता? तुम्हाला सोडून देऊन जमन का?
तसं नाही, दोन चार दिवस झालं माझं हिडीव नाही तर रविभाऊ टेन्शन मध्ये होता.
काय बघती तसली हिरवीगार?
हो बघते की. आम्ही सांगितलं काय महादेवाला जा म्हणून का सांगितलं होतं?
पण महादेव पावला म्हणायचं थोडक्यात.
हो पावला ना.
महादेवाने ध्यानात ठेवलं,
हो की ठेवलं की माझ.
आलता म्हणून है ना.
महादेवा आलोय रे आलोय, ध्यानात ठेव.
हा हा त्याने त्याने ध्यानात ठेवलं की. बोंबलत होता तुम्ही तिच्या दारात जाऊन तिथं ती मोठ्या मोठ्याने आरोळ्या ठोकत होता.
तू कधी व्हिडिओ बघितला?
मी बघितलेला की व्हिडिओ इंस्टाला टाकलाय की.
इन्स्टा टाकला. काय झालं, महादेवाला गेलं तर तिकडला हिडीव काढला होता ब्लॉक, पण ती बी टाकला नाही, कारण येताना काय झाला कुठं ना, मी आता पाठवला हिडीव ती गाडीचा.
हो त्यातच बघा तुम्ही, माझ्यात नको.
काय झालं, गाडी दगडाला धडकली मित्रांनो, मोठा इथं
आपल्याला चालवा येत नाही तर घेऊनच जायची नव्हती मोठी गाडी.
इथं अंदाजच आला नाही, रोडच्या कडेला एक दगड होता आणि गाडी धडकली आणि जरा टेन्शन मध्ये होतो थोडासा.
ग किती टेन्शन मध्ये होत.
फुडलं सगळं फुटलंय गाडीचं, चाक बस्ट झालंय, रिम बेंड झाली या.
बरं झालं,
होय पप्पा, गाडी तुमची फुटलेली पण टेन्शन मध्ये तुम्ही होता का मम्मी होती हेच कळत नव्हतं मला तर.
मम्मीनी लसूण लसूण घेतला की तुम्ही वाटतं सगळ्यांनी, बऱ्याच जणांनी.
घेणारच किती बघा.
अरे ते माझ्यामुळे घेतला.
मग असं नका तुम्ही काय शेजारून आलाय काय?
ताईंनो तुम्ही सांगा हिला, हिला सांगा कोणामुळे लसूण घेतला.
हा तुमच्यामुळेच घेतलाय की मग कुठं काय म्हणली तेव्हा?
अरे माझ्या तोंडाकडे बघून लसूण घेतला.
हा तुमच्या तोंडाकडे म्हणले असते बंडेल नाही घालाय म्हणल्यावर घ्यायला लसूण का?
ह्याला काय झालं, टी शर्ट
इन्स्टाला व्हिडिओ टाकलेला.
हा हा ती फाटके बनेल. अहो गरिबी लय वाईट.
लय वाईट, काय सांगून फायदा आहे, लय वाईट हो लय वाईट. आमच्या ह्यांना एक टाइम जेवाय मिळायची पंचायत.
हो मम्मी, इन्स्टाला रील बघत बसलेले मी आणि अचानकच व्हिडिओ आला.
काय झालंय त्या गाडीला आता खर्च आहे दहा वीस हजार रुपये.
तुम्ही काय करा, हिर हिर चालू आहेत आता इथं विहिरींवर जावा, पाचशे रुपये हजरी नाही सहाशे झाली आता यारीवर जा.
मी आता गाडी नीट करावं लागेल.
त्यासोबत आणण्याला पण लाव, गेम तरी खेळायचं मला कशाला.
हा अण्णा आणि अनु तिघ जावा. नाही असून दे.
आज सांडग्याची भाजी माझी आवडती भाजी. कुठून आणलं काय गं सांडगं?
आई पप्पा, तुम्हाला सांडगं कसं आवडते तू?
सांडगं आवडते मला, काय बी आवडतं मला, काय बी
मला नाही,
हो काही आवडत
रेशमाने काय बी बनवून दे मला सगळं आवडतं.
मला सांडगं नाही आवडत.
बरं
सांडग्याचा रसा आवडतो का रसा?
हा
आता बघ मोकळी सर मोकळी नाही करणार, सरबरीत मस्त भाजी करणार नाही आता मस्त भाजून घेतलं. सांडग्याची भाजी करताना आधी थोडं भाजून घ्यायचं.
मम्मी, तू फोडणीचा भात का कधी करत नाही?
संध्याकाळी करते की. आता सकाळचं उरकतंय का? आता किती वाजले? बाहेरचं सगळं आवरत आवरत हो का अजून भाजी शिजाय घालायची, कणिक मळून ठेवली, परत गुरांना पान दाखवायचं, खळ्या टाकायचं, त्यांना आणि एकदा खळ्या टाकावं लागल.
पप्पा ग किती गरीब ग बसल्या तर.
आता काय भुका
काय करू तुम्हाला
पप्पा दोन तीन सांडगं द्या.
लागल्यात, भुका लागल्यात पण स्वयंपाकच राहिला.
लगेच आता भाजी शिजली की चपात्या लाटायच्या.
पप्पा दोन तीन सांडगे द्या की भाजलेलं.
घे की तुझी अगं जाऊ की वाकीन घे की तुझी, तू तुला कुठलं आवडतं ते.
अहो मला वाकावं लागलं.
गरम आहे टाके भाजन, नीट दाखव भाजते.
हा
चला आता काहीतरी नियोजन करावं लागेल.
कशाचं?
आता भुजवायला जायचं, यात्रा आली या दोन तीन दिवस आली की अठरा एकोणीसला असेल बहुतेक, शुक्रवारी शनिवारी
किती तारीख आहे आज? आज तेरा तारीख आहे ना?
कोणाच जात आहे मटण आहे
हाय की.
असतं की.
मस्त आहे.
ह्यावेळेस असून त्यांना कावडी उठल्यात म्हणल्या.
काय म्हणलं?
हम्म ह्यावेळेस आहे कावडी असल्यावर नसतं मग त्यांना चालत नाही ना त्यांचं हे होतं.
हम्म.
पण आता मला वाटतं आता हाय ह्यावेळेस असते सगळ्यांच्या कापाकडे.
पण बासकी नाही कवर धरती
काय करायचं तुम्हाला?
करू का बंद मग?
पकावती मोकळ्यात.
नाही पकवत त्यांना, बघायचे सांडग्याची भाजी कशी करतात ते.
थांबा मग, सांडगे टाकल्यावर हे करायला.
काय नाही, कांदा टाकला कढीपत्ता.
कांदा भाजायचा
रेसिपी तरी सांगतो. बरं मी आलो उरकतो.
कुठनं
हे तू गेला व देऊन
अ ग बसायचं गिलावर द्यायला चालला आता.
कुठं गेलं द्यायच्यात आता?
हिंडून येतो की फिरून.
काय गरज?
मला पण यायचंय फिरायला.
हम्म.
अगं त्या पोराला उठवून दूध घालायला जायचं का नाही? सकाळपासून मी हाका मारते, त्यावर धुणं धुतलं गुणाला आता खाटावर तरी धु
पप्पा अहो दहा वाजत आले तर अन्याला काय सांगा की.
हम्म.
त्याला म्हणा जा की दूध घालायला तरी
बरं नाही लावू झोपून टाक.
जा ज्ञानेश्वर तू आता घालून झोपून दे त्याला.
बर जाते.
सांडगं आता ही कांदा भाजून घेतला, आता असाच भाजला, आता तेल वाटायचं आणि सगळं सामान टाकायचं आणि नंतर न पाणी ओतून नंतर न सांडगं वरनं सोडायचं. मी असं करते. मग तुम्ही कशी भाजी करता काय माहित नाही, पण मी तशी करते. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. ही सकाळच्या शुभ शुभ सगळ्यांना शुभ सकाळ. आज काय आहे? नाही आज का काल काहीतरी होतं ना ग?
काल बाई.
काल होतं हनुमान जयंती आणि काय महात्मा ज्योतिराव फुल्यांची पण हे होतं ना.
उद्या भीम जयंती. परवा दिवशी होती मम्मी.
हा असं काहीतरी होतं. नाही परवा होती शुक्रवार, माझ्या ध्यानातच नाही.
परवा दिवशी. अरे जयंतीच किती तर
आणि काल हम्म उद्या सुट्टी असेल शाळेत तुम्हाला आहे ना ग?
उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. हा.
हा उद्या सुट्टी असणार आहे. तर असं सगळ्यांना बाय.